हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डीच्या वॅकन्सीविषयी चर्चा करणार आहे. काल एक रेल्वे ग्रुप डीची वॅकन्सीची नोटिफिकेशन व्हायरल झाली होती, ज्यामध्ये बत्तीस हजारापेक्षा जास्त जागा ह्या रेल्वे ग्रुप डीच्या होत्या. त्यामध्ये त्यामध्ये रेल्वे ग्रुप डीच्या वेगवेगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या पोस्ट वाईज पण जागा दिलेल्या होत्या, बरोबर. म्हणजे ट्रॅकमॅन, पॉइंट्समॅन, सी एन डब्ल्यू, बरोबर, एस एन टी ह्या सर्व जागा त्यामध्ये होत्या. तर ती नोटिफिकेशन खरी आहे का खोटी याबद्दल बऱ्याच जणांचे मला मेसेज आले, ठीक आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की रेल्वे ग्रुप डीच्या वॅकन्सी येणार आहेत हे सर्वांना माहीत आहे, बरोबर. त्यामुळे मुद्दा हा आहे की त्या वॅकन्सी खऱ्या आहेत की खोट्या. जर त्या वॅकन्सी खऱ्या असतील तर एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला ते समजून जाईल, ठीक आहे. पण जर त्या वॅकन्सी खोट्या असतील, ती नोटिफिकेशन जर खोटी असेल तरीही येणाऱ्या आठ ते दहा दिवसात किंवा चार ते आठ दिवसात तुम्हाला रेल्वे ग्रुप डीची वॅकन्सीची नोटिफिकेशन बघायला भेटणारच आहे, ठीक आहे. डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारी स्टार्टिंग यामध्ये तुम्हाला रेल्वे ग्रुप डीची वॅकन्सीची नोटिफिकेशन बघायला भेटेल, ठीक आहे. त्यामुळे आता त्या नोट त्या ज्या जागा आहेत त्या खऱ्या की खोट्या हा विचार करू नका, कारण त्या जागा जरी खोट्या असतील तरीही नोटिफिकेशन येणार आहे. आणि हा प्रश्नचिन्ह यासाठी निर्माण होत आहे की पन्नास हजारापेक्षा जास्त ना जागा रेल्वे ग्रुप डीच्या निघतील असं वाटत होतं. तसं रेल्वे मंत्रालयाकडून किंवा आपले जे रेल्वे मिनिस्टर आहे यांच्याकडून पण तसं बयान आलं होतं की पन्नास हजारापेक्षा जास्त जागा रेल्वे ग्रुप डीच्या निघतील आणि ही जी नोटिफिकेशन आहे ती बत्तीस हजाराची आहे, बरोबर. त्यामुळे थोडंसं मनामध्ये शंका आहे की ही नोटिफिकेशन खरी असेल की खोटी, पण आपण या नोटिफिकेशनला शंभर टक्के खोटी समजू शक समजून चालणार नाही, ठीक आहे. पण ऑफिशियली जे ऑफिशियली नोटिफिकेशन येते म्हणजे रेल्वेच्या जी वेबसाईट आहे रेल्वेची प्रत्येक झोनची, त्यावर जी नोटिफिकेशन अपडेट होते तीही नाही, ही दुसरीकडून आलेली नोटिफिकेशन आहे त्या, ठीक आहे. त्यामुळे यावर प्रश्नचिन्ह शंभर टक्के निर्माण होणार आहे. जेव्हा ऑफिशियली नोटीस येईल रेल्वेच्या वेबसाईटवर तेव्हाच आपण समजायचं की नोटिफिकेशन आलेली आहे शंभर टक्के, ठीक आहे. पण तोपर्यंत आपण ही वॅकन्सी असू शकते असं गृहीत धरू शकतो, ठीक आहे. पण शंभर टक्के विश्वास ठेवायचा नाही. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला क्लिअर होऊन जाईल की ही जी नोटिफिकेशन आहे ती खरी आहे की खोटी आहे, ठीक आहे. दुसरी प्रश्न एक मुलांचा असतो की सर रेल्वे ग्रुप डी ची वॅकन्सी ही दहावीवर असेल की I T आयवर असेल, ठीक आहे. आता I T आयवर तर वॅकन्सी असणारच आहे, फक्त दहावी की I T I, तर काही जागा दहावीवर असतील आणि काही जागा I T आयवर असतील आणि I T आयवर ज्या जागा असतील त्या जागा जास्त असतील, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
ठीक आहे. I T आयवर जागा जास्त असतील, दहावीवर जागा कमी असतील, पण दहावीवर पण जागा असतील आणि ही पण गोष्ट तुम्हाला नोटिफिकेशन आल्यानंतर त्यामध्ये कन्फर्म होईल. फक्त थोडासा वेट करा. ठीक आहे, तुमचे मेसेज होत होते म्हणून मी व्हिडिओ बनवला. थोडासा वेट करा, दोन चार दिवस, आठ दहा दिवस, दोन चार दिवसामध्ये ही जी नोटिफिकेशन आहे ही तुम्हाला खरी आहे की खोटी ही समजून जाईल. आणि दुसरी नोटिफिकेशन जर येणार असेल तरी त्यामध्ये तुम्हाला सर्व एज लिमिट पण विचारलं जातं मुलांकडून बऱ्याच, कारण group d बद्दल एज लिमिट विचारलं जातं. तर ग्रुप डीचं एज लिमिट तेहतीस किंवा पस्तीस वर्ष राहील, कन्फर्म नोटिफिकेशन मध्ये कळेल, पण तेहतीस वर्षापेक्षा कमी नसेल, तेहतीस वर्ष किंवा पस्तीस वर्ष राहील. ही राहील ओपनसाठी. ठीक आहे, ओबीसी साठी प्लस तीन करा म्हणजे छत्तीस किंवा अडोतीस वर्ष, एस सी एस टी साठी पाच वर्ष एक्स्ट्रा म्हणजे किती झाले, अडोतीस किंवा चाळीस वर्ष. ठीक आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे तेहतीस वर्षाच्या आतमधील कोणीही फॉर्म भरू शकतो ओपन मधून. आता तेहतीस की पस्तीस हे पण नोटिफिकेशन मध्ये फिक्स होईल, कारण बरेच जणांचा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये पस्तीस दिलेला आहे, काही जणांच्या मध्ये तेहतीस दिलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे नोटिफिकेशन मध्ये क्लिअर होईल. दहावी I T I दोन्हीला जागा असतील, फक्त जागा किती असतील दहावीला आणि किती I T आयला असतील हे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये बघायला भेटेल. ठीक आहे, आणि नोटिफिकेशन ही जी आलेली आहे ही खरी की खोटी हे पण दोन तीन दिवसात क्लिअर होईल. फक्त ही व्हिडिओ बनवण्याचा हेतू हा की railway Group D ची वॅकन्सी येणार आहे, त्यामुळे अभ्यासाला जोरात सुरुवात करून द्या. ठीक आहे, आपला रेल्वे ग्रुप डीचा एक ग्रुप पण आहे ज्यावर आपण माहिती टाकत असतो रेल्वे ग्रुप डी ची, ती त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आपण देत आहे. ज्यांना पण रेल्वे ग्रुप डीचा अभ्यास करत असतील त्यांना जॉईन व्हायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे त्यामधून जॉईन होऊ शकता. ठीक आहे, फक्त रेल्वे ग्रुप डीच्या जागा निघणार आहेत, तुमच्याकडे तीन ते चार महिने आहेत अभ्यासासाठी, कारण एक्झाम तीन चार महिन्यात असेल, तर एवढ्या वेळात तुम्हाला अभ्यास करायचा आहे म्हणून आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करा, नोटिफिकेशनची वाट बघू नका. हे माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण एक्झाम डेट आल्यावर फॉर्म सुटल्यानंतर एक्झामची डेट आल्यानंतर मुलं अभ्यास करता आणि एक महिन्यात मग विचारता, सर एक महिना राहिलाय, पंधरा दिवस राहिलेत, मी काय करू, कसा अभ्यास करू. एक आणि दोन महिन्यात अभ्यास करून सिलेक्शन होण्याचे दिवस गेले. आत्ता तुम्हाला चार महिने, सहा महिने, वर्ष अभ्यास करावा लागत आहे, डीपली अभ्यास करावा लागत आहे, सिलेबस व्यवस्थित बघून अभ्यास करावा लागत आहे, तेव्हा सिलेक्शन होत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ते डोक्यातून काढून टाका, अजून नोटिफिकेशन आलेली नाही. आता तुम्हाला रेल्वे ए एल पी ची नोटिफिकेशन आली, एक्झाम झाली सीबीटी वन, टेक्निशियन आली, एक्झाम सुरू आहे टेक्निशियनची, एन टी पी सी आली, बरोबर, जे ई आली, आता राहिली कोणती, ग्रुप डीच राहिली, त्यामुळे येणारच आहे. आणि सांगितलेलं आहे डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारी शंभर टक्के रेल्वे ग्रुप डी ची वॅकन्सी दिसेल आणि पन्नास हजारापेक्षा जास्त दिसायला पाहिजे, पण जरी बत्तीस हजार प्लस आले असली तरी पण आपल्याला सिलेक्शन होण्यासाठी व्यवस्थित अभ्यास केला तर सिलेक्शन होत आहे. आणि I T आयच्या मुलांना तर त्यामध्ये I T आयच्या सेपरेट जागा असल्यामुळे कॉम्पिटिशनच नाहीये. जिथं दहावी बेसवर डिप्लोमाची मुलं, डिग्रीची मुलं, बारावीची मुलं, ग्रॅज्युएशन झालेली B A, B com, B S C, बरोबर, B C S, M B A, B B A सगळी मुलं तिथं फॉर्म भरत होती दहावी बेसवरती ग्रुप डीला. त्यामुळे I T आयच्या मुलांना तिथं चान्सच नव्हता, कॉम्पिटिशन मध्ये खूप होतं. पण आता I T I साठी जर जागा वेगळ्या येणार आहेत तर I T आयच्या मुलाला कॉम्पिटिशन फक्त त्यांच्याशीच करायचं, I T I I T आयच्याच मुलांशी, बरोबर. त्यात अप्रेंटिस झालेल्या मुलांसाठी अजून काही नवीन येईल, वीस पंधरा वीस मार्क वाढवून किंवा वीस टक्के जागा वेगळ्या, ह्या पण गोष्टी आपल्याला नोटिफिकेशन मध्ये बघायला भेटतील. पण I T आयच्या मुलांनी या वॅकन्सीला सिरियस घ्या, ठीक आहे. ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जॉईन होऊ शकता. काही अजून तुम्हाला याबद्दल डाऊट असेल railway Group D बद्दल तर विचारू शकता. मी एज लिमिट यासाठी सांगितलं की बऱ्याच जणांचे एज लिमिट बद्दल मेसेज येतात, एज्युकेशन बद्दल मेसेज येतात आणि या नोटिफिकेशन बद्दल पण मेसेज येत होते, त्यामुळे यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे. अजून तुम्हाला त्याबद्दल काय अपडेट पाहिजे असेल किंवा काही विचारायचं असेल तर मला कमेंट करून खाली विचारू शकता. Thank you friend.